mumbai मधून लालबागच्या राजाची मुख्य मंडपातून मुख्य रस्त्यावर आता लालबागच्या राजाची ही सुंदर स्वरूप अशी ही मूर्ती आलेली आहे आणि लाखो गणेश भक्त राजाचं हेच रूप आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी मोठी धडपड चालू आहे. नेहमीपेक्षा यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला जरी उशिरा सुरुवात झालेली असली तरी त्याच भव्य दिव्य स्वरूपामध्ये आणि राजाचं हे रूप पाहण्यासाठी असंख्य असे हे लोक अलोट अशी ही गर्दी जमलेली आहे. मुंबईकर राजाचं हे रूप पाहण्यासाठी आलेले आहेत आणि ड्रोनच्या माध्यमातून ही टिपलेली दृश्य. पुलावरून सुद्धा हजारो नागरिक राजाचं दर्शन घेतात आणि राजाचं हेच रूप पाहण्यासाठी ही अलोट अशी गर्दी झाली आहे. ठिकठिकाणी आता नोटांच्या माळा, पुष्पमाळा, वेगवेगळ्या बाप्पासाठी निरोपावेळी दिला जाणारा खाऊ अशा ठिकठिकाणी माळा लागलेल्या असतात आणि बाप्पाचं हे रूप पाहण्यासाठी लाखो मुंबईकर आता लालबाग परिसरामध्ये आलेले आहेत. दररोज 10 दिवस मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर बाप्पाला पाहुणचार दिल्यानंतर आता बाप्पाला निरोप देण्याची आजची वेळ आहे आणि एका डोळ्यामध्ये हसू आणि एका डोळ्यामध्ये आसू अशा प्रकारचं हे वातावरण, अत्यंत भक्तिमय असं हे वातावरण सध्या मुंबईमध्ये दिसतंय. लालबागचा राजा आपल्या मंडपामधून निघाल्यानंतर मुख्य रस्त्यावर आलेला आहे आणि आता भारत माता चौकाच्या दिशेनं राजाची ही थाटामाटात जल्लोषात मोठी मिरवणूक निघालेली, अत्यंत भव्य दिव्य असं स्वरूप लालबागच्या राजाच्या मिरवणुकीला. तर दुसरीकडे आपण दृश्य पाहतोय पुण्यामधल्या सांस्कृतिक मिरवणुकांची, ऐतिहासिक सांस्कृतिक असा वारसा लाभलेल्या पुण्यामध्ये मिरवणुकीचं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतं. ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक पद्धतीनं पुण्यामध्ये मिरवणुकांना सकाळपासून सुरुवात झाली आहे. पहिले मानाचे 5 गणपती आणि त्यानंतर इतर सार्वजनिक गणेश मंडळांचे गणपती येतील. त्यानंतर दुपारी 4 नंतर पुण्यामधला सुप्रसिद्ध आणि जगभरातून लोक ज्या ठिकाणी येतात, भाविक ज्या गणपतीचा नमन करण्यासाठी येतात तो म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती, तो सुद्धा दुपारी 4 नंतर या रांगेमध्ये सहभागी होईल आणि एक वेगळंच रूप त्यावेळी पुण्यातल्या या सर्व मिरवणुकांना आणखी लाभेल. पुण्यातल्या या मिरवणुकांना आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे. पहिले 5 मानाचे गणपती आणि त्यानंतर इतर सार्वजनिक मंडळांचे गणपती आणि रात्री मात्र रोषणाईचे गणपती. पुण्यातल्या मिरवणुकीचं एक वेगळं रूप आपल्याला रात्रीच्या या विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळतं आणि म्हणूनच दिवस ते रात्रभर अशा चालणाऱ्या मिरवणुकांचं एक वेगळंच महत्त्व आहे आणि फक्त देशभरातून नव्हे तर संपूर्ण जगाचं लक्ष या गणपती विसर्जन मिरवणुकीकडे असतं. अत्यंत भव्य दिव्य अशा या मिरवणुका सध्या mumbai आणि पुणे शहरामधून आपण पाहतोय.
Zee 24 taas.